नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार पेन्शन, मंत्री अदिती तटकरे यांची मोठी घोषणा. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो इथे पाहू शकता की आनंदाची बातमी जी आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी ती इथे पाहू शकता की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार पेन्शन, मंत्री अदिती तटकरेजी विधान परिषदेमध्ये मोठी घोषणा. तर मित्रांनो काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता की अंगणवाडी सेविकांना मिळणारे मानधन अत्यंत तटपुंजे व किमान वेतनापेक्षा कमी असल्याने त्यांना आर्थिक समस्यांचा सामना सामना करावा लागत आहे. दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अद्याप त्यांच्या खात्यात जमा झाले नसल्याचे मे दोन हजार पंचवीसमध्ये व त्या दरम्यान निदर्शनास आले आहे. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅज्युटी देण्याचा प्रस्तावाबाबत कार्यवाही सुरू आहे अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. या संदर्भातील माहिती आमदार शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावरील उत्तरात त्यांनी विधान परिषदेत दिली. तसेच राज्यातील अंगणवाडी सेविका व कर्मचाऱ्यांचे मासिक मानधन तसेच अन्य प्रलंबित मागण्यांबाबत आमदार शशिकांत शिंदे, योगेश टिळेकर, चित्रा वाघ, प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर, ॲडव्होकेट निरंजन डावखरे तसेच विक्रम काळे यांनी प्रश्न उपस्थित केला. अंगणवाडी हा ग्रामीण आणि शहरी भागातील गरीब वर्गांसाठी महिला व बालकल्याणचा मुख्य आधार असून राज्यात अंगणवाडी केंद्रांमध्ये कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविकांना मिळणारे मानधन अत्यंत तटपुंजे व किमान वेतनापेक्षा कमी असल्याने त्यांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत आहे. दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचेही मानधन अद्याप त्यांच्या खात्यात जमा झाले नसल्याचे मे दोन हजार दोन हजार पंचवीसमध्ये व त्या दरम्यान निदर्श निदर्शनास आलेले आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी मुंबईतील आझाद मैदानावर एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये व त्याच्या त्या दरम्यान मोर्चा काढला होता. त्यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन व ग्रॅच्युटीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्यात आल्याची ही माहिती महिला व बालविकास विभागाच्या सचिवांनी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला दिली होती. तसेच या पार्श्वभूमीवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तात्काळ मानधन देण्याबाबत तसेच पेन्शन व ग्रॅज्युटीच्या प्रस्तावालाही मान्यता देण्याकरिता व त्यांच्या विविध समस्या सोडवून किमान वेतन देण्याकरिता शासनाने कोणती उपाययोजना कार्यवाही केली करण्यात येत आहे याबाबतचाही खुलासा करावा अशी मागणी आमदार शशिकांत शिंदे यांच्या यांच्यासह प्रश्नकर्त्यांनी केली. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की त्यावर उत्तर देताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की एकात्मिक बालविकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनाकरिता केंद्र हिस्सा, राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्सामधून निधी उपलब्ध करून देण्यात येतो. तसेच नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला निधी उपलब्ध होण्यामध्ये काही अवधी लागत असतो. निधी प्राप्त होताच मानधन अदा करण्याची कारवाई करण्यात येते. तसेच त्यानुसार मार्च दोन हजार पंचवीसचे जे मानधन पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये व एप्रिल महिन्याचे मानधन सहा मे दोन हजार पंचवीसमध्ये अदा करण्यात आले असून सद्यस्थितीत मागील महिन्यापर्यंतचेही मानधन अदा करण्यात आलेले आहे. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पदे मानधन तत्वावरील आहेत, त्यासाठी निधीची तरतूद करून नियमितपणे मानधन अदा करण्यात येत आहे. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅज्युटी देण्याच्या प्रस्तावांबाबतही कारवाई सुरू असल्याचे मंत्री अदिती तटकरे यांनी इथे सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी कर्मचाऱ्यांविषयी एक आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की ज्यामध्ये आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे पेन्शन अशी मोठी घोषणा मंत्री अदिती तटकरे यांनी विधान परिषदेत केलेली आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांविषयी एक महत्त्वाची एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.